सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी Prachi Damle आपलं सहर्ष स्वागत करते. एकोणीसशे अकरा साल, Indian Institute of Science Bengaluru इथे असलेली जटिल प्रवेश प्रक्रिया आणि ती आपल्या मेरिटच्या जोरावरती सहज उत्तीर्ण होणारे नारायणराव भागवत. एवढंच नाही तर त्यांच्या प्रबंधासाठी मूस गोल्ड मेडलसुद्धा त्यांनी मिळवलं. नारायणरावांनी ही जी विज्ञान वाट तयार केली होती त्या विज्ञान वाटेवरती दमदार आत्मविश्वासपूर्ण पावलं टाकणारी दुसरी तिसरी कोणी नव्हती, त्यांचीच कन्यका कमला भागवत. त्यावेळेला मुंबई विद्यापीठामध्ये बी एस सीमध्ये फर्स्ट क्लास फर्स्ट येणारी ही कमला इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समधली पहिली भारतीय महिला संशोधक. आणि एवढंच नाही तर जिच्या नावावरती एकशे पंचावन्न शोधनिबंध जमा आहेत अशी ही कमला भागवत पूर्वाश्रमीची आणि नंतरची Kamala Sohoni विज्ञान विशारदा. तिचं चरित्र आज आपल्या ओळखीसाठी घेऊन आली आहे. पुस्तकाचं नाव आहे विज्ञान विशारदा. लेखिका आहेत वसुमती धुरू. Granthali Dadar यांचं हे प्रकाशन असून एकोणीसशे शहाण्णवची आवृत्ती आपण रेफर केली. साधारण एकशे सेहेचाळीस पानांचं हे पुस्तक आहे. या कमलाताईंची आणखीन एक ओळख आपल्याला सांगावीशी वाटते. प्रसिद्ध संशोधक लेखिका दुर्गाताई भागवत त्यांची ही धाकटी बहीण. त्यांचे वडील जेव्हा त्यांना I I S सीमध्ये घेऊन गेले ॲडमिशन घेऊन देण्यासाठी, तेव्हा तिथे असलेल्या एका प्रथेचा त्यांना पत्ता लागला. प्रथा जरा विचित्रच होती की तिथे मुलींना, स्त्रियांना संशोधक म्हणून प्रवेश दिला जात नव्हता. अर्थातच लहानपणापासून नारायणरावांनी आपल्या मुलींना अगदी स्वतंत्रपणे स्वतंत्र विचारांना अनुसरून वाढवलं असल्यामुळे त्यांना ही प्रथा काही मान्य झाली नाही. त्यामुळे हे बापले त्यावेळेचे संस्थेचे जे प्रमुख होते सी व्ही रामन त्यांना भेटण्यासाठी गेले. भांडण्यासाठी नाही, पण कमलाताईंनी आपल्या बाजूचे मुद्दे अगदी परखडपणे मांडले. रामन यांनी त्यांना थोडं झटकूनच टाकलं. ते म्हणाले, मुली म्हणजे नुसतं जंजाळ असतं, कशाला द्यायचा प्रवेश त्यांना, त्यांना झेपण्यासारखं आहे का हे संशोधन? या त्यांच्या मताचं परिवर्तन पुढे कमलाताईंच्या वर्तणुकीमुळे, बुद्धीमुळे आणि परिश्रमांमुळे कसं झालं हे खरंच मुळात वाचण्यासारखं आहे. यथावकाश कमलाताईंना तिथे प्रवेश मिळाला खरा, पण हा त्यांचा प्रवेश तिथल्या दिग्गजांच्या मनाविरुद्ध झाला होता. त्यामुळे त्यांना अतिशय कठोर दिनचर्या आखून दिली गेली आणि त्या दिनचर्येला घाबरून म्हणा किंवा त्याच्यात फिट न झाल्यामुळे दुसऱ्याच वर्षी त्या आपल्या बाळबिस्तरा गुंडाळून निघून जातील असं काही स त्यावेळच्या संस्थाचालकांना वाटलं असावं. म्हणून त्यांनी सांगितलं, इशाराच दिला म्हणा ना, की पुढच्या वर्षीपर्यंत या दिनचर्येमध्ये जर आम्हाला हयगय झालेली दिसली आणि संशोधन कार्य पुढे गेलेलं दिसलं नाही तर पुढच्या वर्षी तुमची प्रवेश प्रक्रिया पुन्हा आम्ही रद्द करू. खरं तर हे अन्यायाचंच होतं, पण हे एक आव्हान म्हणून कमलाताईंनी स्वीकारलं. त्यांच्या गुरूंच्या मते संशोधन कार्य, शास्त्रीय संशोधन म्हणजे एक प्रकारची तपश्चर्या असते. या तपश्चर्येमध्ये मनापासून झोकून देणाऱ्या कमलाताई त्यांनी एक विनंती मात्र केली. त्या म्हणाल्या की चार ते सहा, संध्याकाळी चार ते सहा हा वेळ तुम्ही मला मात्र याच्यातून थोडीशी सवलत द्या.
अर्थात तिथल्या लोकांना असं वाटलं की त्यांना आता एवढ्या सगळ्या कठीण दिनचर्येमध्ये आरामाची गरज असेल, त्यासाठी हा वेळ त्यांनी मागून घेतला. तसं नव्हतं हां, त्यांनी हा वेळ मागून घेतला होता टेनिस खेळण्यासाठी. जेव्हा याचा पत्ता बाकीच्यांना लागला तेव्हा परत त्यांच्यावरती अचंबित होण्याची वेळ आली की एक मुलगी टेनिस खेळण्यासाठी वेळ मागून घेते. त्यांना याबाबत जेव्हा छेडलं तेव्हा त्या म्हणाल्या की ह्या टेनिस खेळण्यामुळे माझ्या मनाचा आणि शरीराचा शीण निघून जातो, मला पुन्हा एकदा नवीन ऊर्जा मिळायला मदत होते. या दोन तास टेनिस खेळण्याचा खरोखरच त्यांनी आपल्या संशोधनावरती आणि पुढे या क्षेत्रामध्ये, खेळण्याच्या क्षेत्रामध्ये कसा प्रभाव पाडला, कसा त्याचा उपयोग केला हे आपल्याला वाचायला मिळतं. संशोधन कार्याची सुरुवात करताना त्यांना डायलिसिस करणं, पृथक्करणाच्या पद्धती, ग्लास ब्लोईंग इथपासून म्हणजे अगदी बेसिक गोष्टींपासून बऱ्याच गोष्टी शिकायला लागल्या. त्यांनी त्या अतिशय चिकाटीने आत्मसात देखील केल्या. त्यांच्या या सगळ्या वर्तणुकीचा इतका प्रभाव संस्थेवरती पडला की संस्थेने मुलींना प्रवेश न देण्याचं जे धोरण होतं ना ते बदलून त्यांनी पुढच्या वर्षी दोन अशा शास्त्रज्ञ होऊ इच्छिणाऱ्या मुलींना संस्थेमध्ये प्रवेश दिला. म्हणजे असं बघा, एक स्त्री म्हणून कमलाताईंच्या वाट्याला संस्थेमध्ये बऱ्याच वेळेला उपेक्षा आली, बऱ्याच अडथळ्यांना त्यांना तोंड द्यायला लागलं, पण ते त्यांनी एक आव्हान म्हणून स्वीकारलं. एवढंच नव्हे तर त्यांच्या या कष्टांमुळे, त्यांच्या या वर्तणुकीमुळे पुढच्या अनेक मुलींना तिथे येण्याचा रस्ता त्यांनी मोकळा करून दिला. या सगळ्या अडथळ्यांवरती कधी कौशल्याने, कधी कणखरपणाने मात करत त्यांनी आपली वाटचाल सुरू ठेवली. मग हाफकिन, केम्ब्रिज, हाफकिन अशी अनुभवांची आणि शिष्यवृत्तींची, वेगवेगळ्या शिष्यवृत्तींची शिदोरी बरोबर घेऊन त्यांची मार्गक्रमणा शास्त्रीय जगामध्ये सुरू होती. या सगळ्या वाटचालीमध्ये त्यांना भेटलेले महान शास्त्रज्ञ म्हणजे आपल्या देशातलेच नव्हे तर परदेशातले पण, त्यांचा समंजसपणा, मदत करण्याची प्रवृत्ती, विशेषतः परदेशी शास्त्रज्ञांची, याबद्दलचे किस्से, प्रसंग आपल्याला वाचायला मिळतात. पुढे एकोणीसशे अडतीस साली युरोपामध्ये विज्ञान परिषद भरणार होती आणि तेव्हा कमलाताईंना एक फार मोठा सन्मान मिळाला. त्यांची जन्मभूमी भारत, त्यांची कर्मभूमी इंग्लंड आणि तिथे त्या अमेरिकन युनिव्हर्सिटीच्या फेलो होत्या. त्यामुळे या तीनही देशांचं प्रतिनिधित्व त्यांनी युरोपमधल्या या परिषदेमध्ये केलं. त्यांनी त्यावेळेला जे भाषण केलं होतं त्याचा सारांश आपल्याला या पुस्तकात वाचायला मिळतो. खरंच तो खूप वाचनीय आहे. आणि त्यांच्या या कामाची नोंद विज्ञान जगाने घेतली आणि भारतीय महिला संशोधन सुद्धा करू शकतात याची देखील नोंद विज्ञान जगताने या परिषदेमुळे घेतली. पी एच डीचा विषय होता वनस्पतींमधल्या सायटोक्रोमचा शोध. पण त्यांचा विनय एवढा, विनयशीलपणा एवढा की त्या असं म्हणतात की मला हा शोध लागला. त्या असं नाही म्हणत की मी हा शोध लावला.
मग पी एच डीची जेव्हा वायवा होती त्यावेळेला त्यांना एक वेगळाच अनुभव आला. आपण ज्याला अतिंद्रिय अनुभव म्हणतो ना, तशा स्वरूपाचा. त्यांना आपल्या डोळ्यासमोर पंच्याऐंशी प्रश्न दिसले आणि त्या प्रश्नांची तयारी करून त्या परीक्षेला गेल्या. तेच प्रश्न परीक्षेत विचारले गेले आणि त्यामुळे त्यांनी उत्तम रीतीने वायवा पास केली. किंबहुना फक्त चौदा महिन्यांमध्ये चाळीस पानी, फक्त चाळीस पानी प्रबंधामध्ये आपल्या विषयाचा आवाका सामावणारी ही महिला वैज्ञानिक, हा एक प्रकारचा रेकॉर्डच होता त्यांचा. त्यांनी त्याच्या जोरावरती पी एच डी मिळवली. त्यांना जेव्हा याबद्दल पुढे विचारण्यात आलं तेव्हा त्या त्याला अगदी सहजपणे म्हणून जातात की हे एक प्रकारची पौर्वात्य अंतःप्रेरणा होती, बाकी काही नाही, म्हणजे ओरिएंटल इंट्युशन. परदेशामध्ये कमलाताईंना पुष्कळ संधी होत्या संशोधनाच्या आणि करिअरच्या दृष्टीने सुद्धा, पण आपल्या ज्ञानाचा भारतीयांना उपयोग व्हावा या तळमळीने त्या भारतात परत आल्या. अनेक प्रलोभनांना नाकारणारी ही स्त्री, पण इथे जेव्हा माधवराव सोहोनींनी त्यांना प्रपोज केलं, लग्नाचा प्रस्ताव मांडला, त्याला मात्र नाकारू शकल्या नाहीत. कमलाताईंचं चाळीस वर्षांचं माधवराव सोहोनींबरोबरचं सहजीवन, त्याचा जो प्रवास आहे तो खरंच खूप वाचनीय आहे. माधवरावांना आपल्या पत्नीचं इतकं कौतुक आहे. डिटेक्टिव्ह स्टोरीज वाचणाऱ्या आपल्या पत्नीबद्दल ते कौतुकाने म्हणतात की सोहोनींच्या ॲगाथाला जो प्रॉब्लेम सुटला नाही तो प्रॉब्लेम कोणालाच सुटणार नाही. आपल्या पत्नीच्या पाठीशीच नव्हे तर समर्थपणे तिच्या बरोबरीने उभा राहणारा हा जोडीदार अचानकपणे जेव्हा काळाच्या पडद्याआड गेला तेव्हा त्याचं हे जाणं कमलाताईंना काही काळ सैरभैर करून गेलं. यातून आपल्या आंतरिक ऊर्जेच्या बळावरती त्या सावरल्या, इतक्या सावरल्या की दुर्गाबाईंबरोबर जो त्यांचा संवाद आहे त्या संवादात अनेक विषय असायचे आणि ते खरंच वाचण्यासारखेच आहेत संवाद पुस्तकामध्ये. पण एक महत्त्वाचा विषय ज्याच्यावर या दोन्ही बहिणी बोलत होत्या, स्थितप्रज्ञतापूर्वक बोलत होत्या, ते म्हणजे आपल्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार होऊ द्यायचे की नाही, मग आपल्या पार्थिवाची पुढची सोय काय लावायची, एकंदरच मृत्यूविषयी चिंतन करू लागल्या दोघीजणी आणि तेही अलिप्तपणे. लेखिकेचं भाषा सौंदर्यसुद्धा अधूनमधून पुस्तकात आपल्या भेटीला येत राहतं. विशेष आवडलेलं वाक्य या मृत्यूच्या संदर्भामध्ये मला, आपल्या ज्योतीच्या प्रकाशात वाटचाल करणाऱ्याला आयुष्याची संध्याकाळ झाल्याचं जाणवत सुद्धा नाही. किती आश्वासक आहे ना हे वाक्य. म्हातारपण कसं घालवावं, कसं व्यतीत करावं याचा आपल्याला नकळतपणे संदेश देणारं. कमलाताईंनी जे संशोधन केलं ते तपशीलवार या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळतं. याशिवाय पुस्तकाच्या शेवटी त्यांचे जे मगाशी म्हटल्याप्रमाणे एकशे पंचावन्न शोधनिबंध आहेत त्याची सुद्धा यादी आपल्याला वाचायला मिळते. दुधावरचं संशोधन असू देत, कडधान्यांवरचं संशोधन असू देत, जीवनसत्व पचा त्यांनी लावलेला शोध असू देत, पदार्थांचं पोषण मूल्य त्याबाबत केलेला रिसर्च असू देत किंवा ताडगुळावरचं संशोधन असू देत, मुळामध्ये अन्न आणि सुरक्षा या विषयामध्ये त्यांनी एक महत्त्वाचा पायंडा घालून दिला, एक पद्धत घालून दिली आणि त्या पद्धतीमध्ये त्यांच्यातली संशोधक वृत्ती आपल्याला अगदी स्पष्टपणाने दिसते. आणि माझ्या अगदी आवडतं पेय नीरा, आपल्यालाही कदाचित आवडत असेल. त्या निरेमध्ये पोषण मूल्य असतं हा कमलाताईंनीच लावलेला शोध आहे. हे जेव्हा मी वाचलं ना तेव्हा मला खूप आनंद झाला. या आनंदात भर पडली जेव्हा मी वाचलं की त्यांच्या या संशोधनासाठी त्यांना खास राष्ट्रपती पदक बहाल करण्यात आलं. झालेल्या चांद्रयान मोहिमेमुळे आपल्यापैकी बऱ्याच लोकांना ISRO मध्ये काम करणाऱ्या भारतीय महिला वैज्ञानिक यांच्याबद्दल वाचायला मिळालं असेल, पाहायला मिळालं असेल. पण ही वाट इतर महिलांसाठी सुकर करणारी ही धीमती Kamala Sohoni, पहिली भारतीय महिला शास्त्रज्ञ, यांचं हे चरित्र, यांच्या या आठवणी आपण जरूर वाचा आणि या आठवणी वाचल्यानंतर आपल्याला काय वाटलं हे कमेंट्सद्वारे आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.